एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक पुरुष होता. त्या पुरुषाचं लग्नाचं वय झालेलं होतं, पण मात्र लग्नाचं वय त्याचं निघून सुद्धा गेलं होतं, कारण की त्याला लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती, म्हणून त्याचं लग्न त्या ठिकाणी रखडलेलं होतं. मग आता काय करावा काय नाही हे त्याला समजत नव्हतं. नवरी कशी आणावा काय आणावा, आता कोणी पोरगीसुद्धा देत नाही हे त्याला समजत होतं. पण मात्र जेव्हा त्या पुरुषाची एका महिलेसोबत ओळख झाली तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की आमच्या नातेवाईकामधली एक लग्नाचीच मुलगी आहे, चांगली तरुणी आहे, तिच्यासोबत तुझं लग्न लावून देते, पण मात्र ती गरीब घरची असल्यामुळं तिला काही रक्कम द्यावी लागेल आणि मग त्या ठिकाणी तुझं लग्न लावून देण्यात येईल. आता तो जो सदोतीस वर्षीय पुरुष होता त्याला वाटलं अरे वा चांगली गोष्ट झाली, जर तिला काही पैसे दिलं तर आपल्या बायको भेटतीये, लग्न होतंय, सगळं काही सुरळीतपणानं होतंय, असं त्या पुरुषानं ठरलेलं होतं. आणि ज्या महिलेसोबत त्याची ओळख झाली होती ती एक सत्तर वर्षीय महिला होती. मग आता वयस्कर महिला आहे, कशाला खोटं बोलेल काय बोलेल, म्हणून त्या पुरुषानं त्या महिलेवर विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवल्यानंतर त्या त्या नवरीला त्या मुलीला घेऊन या, आपण लग्नाची तयारी करू असं त्या पुरुषानं सांगितलेलं होतं. पण मात्र जेव्हा ती महिला त्या नवरीला आणायला गेलेली होती आणि ती त्या नवरीला घेऊन या पुरुषाकडं आलेली होती आणि एका ठिकाणी एका परिसरामध्ये दोघा जणांचं लग्न त्या वयोवृद्ध महिलेनं लावून दिलेलं होतं आणि लग्न लावून दिल्यानंतर त्या नवरदेवाची मोठी फजिती झाली होती आणि त्या लग्नासाठी दोन लाख साठ हजार रुपयाची खरेदी किंवा दोन लाख साठ हजार रुपये त्या नवरीला त्या नवरदेवांना दिलेले होते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे अमरावतीमधील वलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी आहे, गरीब घरातली आहे आणि गरीब घरातली असल्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी ती तरुणी काम करून घराचा उदरनिर्वाह करत होती आणि वेगवेगळ्या ठिकाणी कामाला सुद्धा जात होती. मग कामाला जात असताना त्या तरुणीची ओळख त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका सत्तर वर्षीय महिलेसोबत झाली होती आणि ती सत्तर वर्षीय महिला वेगवेगळ्या ठिकाणी कामाला सुद्धा जात होती. मग त्या कामाला जात असल्याच्या माध्यमातून या तरुणीसोबत त्या महिलेची ओळख झाली आणि त्या महिलेनं सांगितलं की चल माझ्यासोबतच कामाला येत जा, मी तुला चांगले पैसे देत जाईन, तुझ्या घराचा उदरनिर्वाह होईल, असं म्हणून त्या वयोवृद्ध महिलेनं त्या तरुणीसोबत ओळख वाढवली. आता ओळख वाढवल्यानंतर ती तिला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाऊ लागली आणि मग घेऊन जात असताना तारीख आली जानेवारी दोन हजार पंचवीसची. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्या वयोवृद्ध महिलेने त्या तरुणीला सांगितलं की आपल्याला मूर्तिजापूरला जायचं आहे, मूर्तिजापूरला एक स्वयंपाकाचं काम आहे, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे, चार पाच दिवस तिकडंच राहायचं आहे, चांगले पैसे देखील मिळणार आहेत.
मग आता व चांगली ओळख झाल्यामुळं ती तरुणी त्या महिलेवर विश्वास ठेवून तिच्यासोबत मूर्तिजापूरला जायला निघाली. पण मात्र ती महिला त्या तरुणीला घेऊन थेट गुजरातमधल्या बडणे रेल्वे स्थानकावर पोहोचली. आता त्या ठिकाणी जाऊपर्यंत या तरुणीला काहीही सुधारलं नाही, काही समजलं नाही. पण मात्र त्या महिलेनं तिला थेट गुजरातमधल्या बडनेरमध्ये नेलेलं होतं आणि त्या ठिकाणी नेल्यानंतर एका सदोतीस वर्षीय पुरुषाला फोन करून बोलवलं होतं. मग सदोतीस वर्षीय पुरुषाला फोन करून बोलवलं, ती महिला ती तरुणी त्याच्यासोबत गेल्या आणि त्याच्यासोबत गेल्यानंतर एका ठिकाणी एका परिसरामध्ये त्या महिलेनं या तरुणीचं लग्न त्या पुरुषाबरोबर जबरदस्ती लावलं. आता जबरदस्ती लग्न लावल्यानंतर त्या पुरुषाकडून दोन लाख साठ हजार रुपयाची रक्कम या सत्तर वर्षीय महिलेनं त्या पुरुषाकडून घेतली आणि रक्कम घेतल्यानंतर ही महिला पसार झाली. तिचं काम झालं, ती त्या तरुणीला सोडून वापस निघून आली. कुठं गेली काय गेली काहीही पत्ता लागला नाही. पण मात्र ती जी तरुणी आहे ती तरुणी या महिलेवर विश्वास ठेवून तिच्यासोबत गेली होती आणि तिचं लग्न आता तिनं बळजबरी करून दिलेलं होतं. काय करावं काय नाही त्या तरुणीला समजत नव्हतं. पण मात्र संधी मिळताच ती त्या ठिकाणाहून पळून गेली आणि पळून गेल्यानंतर तिनं गुजरातवरून थेट अमरावती गाठलं आणि अमरावती गाठल्यानंतर थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिनं त्या सत्तर वर्षीय महिलेविरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता त्या तरुणीच्या तक्रारीवरून दोन महिलांसह त्या सदोतीस वर्षीय पुरुषावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. आता ज्या पद्धतीनं त्या तरुणीनं त्या महिलेवर विश्वास ठेवला होता आणि तिच्यासोबत कामाला गेली होती, त्या महिलेनं पैशासाठी विश्वासघात केला आणि त्या तरुणीला दोन लाख साठ हजार रुपयामध्ये विकलेलं होतं. तिची मोठी फसवणूक केली होती. जर तिच्यासोबत बरं वाईट काही घडलं असतं तर ही वयस्कर महिला त्या गोष्टीला जबाबदार होती. आता इकडं ही महिला गुन्हेगार तर होतीच, पण मात्र तिकडं गुजरातमधला जो सदोतीस वर्षीय पुरुष आहे तो सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात गुन्हेगार होता, कारण की त्यानं सुद्धा जबरदस्ती लग्न त्या तरुणीसोबत केलेलं होतं. तिची इच्छा आहे नाही आहे, तिच्या घरचं कोण आहे काय आहे, कशी कोणाची संमती आहे, विरोध आहे, या कोणत्याही गोष्टीचा विरोध त्यानं केला नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी दोन लाख साठ हजार देऊन त्यानं त्यासोबत तरुणीसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला होता, म्हणून त्याच्यावर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळं कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही असा देखील प्रश्न या गोष्टीतून निर्माण झालेला आहे. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणात घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.